अहो लय भारी, लय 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 भारी.
लय भारी लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी, लय भारी लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी.
क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी, अहो क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी, अहो लय भारी.
लय भारी लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी, लय भारी लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी.
गप्पा गोष्टी लय भारी, पैठणी जिंकण्याची करा तयारी, धमाल मस्ती करू सारी, आनंदाची घेऊ भरारी.
लय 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 भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी, लय भारी लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी, लय भारी लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी.
क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी.
मंगल मूर्ती छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी. तर या वहिनीपासून आपण सुरुवात करूया. नमस्कार माऊली, नाव तुमचं?
राधिका प्रवीण दांडेकर.
राधिका दांडेकर.
प्रवीण दांडेकर.
बर बर, एकदा दांडेकर वहिनीसाठी टाळ्या वाजवा बरं. वा बापू, तू तर वाजवू नको, तो पक्का ते बँड मधला सुद्धा त्या पलीकडचा लायकीचा वाटतो तो. गब्बर आता ठ्या कर मध्ये मध्ये. तर टाळ्या एवढ्यासाठी वाजवायला सांगितलं, तुमच्याकडनं उखाणा ऐकायचं म्हणून. बया बिचारीने असा चेहरा केला जणू लाडक्या बहिणीचे पैसे दुसऱ्याच्या खात्यावर गेले. सगळ्यांना उखाणा आला पाहिजे. उखाणा.
आदल्या मधल्या घरी पलंग, पलंगावर होती गादी, गादीवर होती उशी, उशीर होती बशी, बशी तर
बशीत होता कप, कपात होता चहा, हा चहात पडली माशी, तुम्ही जवळ उपाशी.
आषाढी कार्तिकी पंढरीची वारी, आकाशरावांचं नाव घेत.
जावा घरी, जावा घरी. रामकृष्ण. दोन तरी दिले ना चांगले तरी बस झाले. बाहेर दोन ओके, कुठं आलतो? हा, बोला वहिनी.
अश्विनी वैभव खाचने.
अश्विनी वैभव खाचने. त्याच्या पुढे?
7 + 2 = 9. Vaibhav is my mine.
सगळं व्हेरी व्हेरी फाईन. हा.
Karishma Shrikant Kamble.
Karishma, कुणी नाव ठेवलं?
Mummy papa.
Mummy पप्पाने. वा वा वा. मम्मी पप्पाला. हा.
स्टीलची कळशी साखरेने घासली.
निरमा संपलाय का?
दुधाने धुतली, रुमालाने पुसली. श्रीकांत कांबळेचं नाव घेताना विठ्ठल रुक्मा हसली.
वा, धन्यवाद. हा, या जी, आपला परिचय?
केतकी आनंद खोत.
केतकी अनंत खोत. आता चालू झालं, ह्याला चालू म्हणते ते बंद होतं. हा.
समुद्रात शिंपले, शिंपल्यात मोती.
ते माझे पती, मी त्याचे सौभाग्यवती. वहिनी, भारी ड्रेस घातलाय हो. काय म्हणतात त्याला? उलाला उलाला भारी दिसतंय ना. का कौतुक करा काय जाते. येस, काय परिचय आपला?
मयुरी राकेश नायडू.
नायडू, ओके. पुढे?
उखाणा सांगते.
मग काय शिवे देत आहो का? हा.
नमस्कार.
हा, नमस्कार. संध्याकाळचे 8 वाजले. तुम्ही पाहताय आजच्या ठळक बातम्या.
आई तुळजाभवानीच्या आशीर्वादाने शिवरायांनी उभारले स्वराज्य. आई तुळजाभवानीच्या आशीर्वादाने शिवरायांनी उभारले स्वराज्य. राकेश नावांचं नाव घेते मी, त्यांची सौभाग्यवती.
अय ताई, मेडिकल आहे ते कोपऱ्यावर, ह्यांना घेऊन जा. जा बसा. ते या मग जुळलं नाही ना म्हणे. अजून एक पहिला चुकीचा घेतलाय तुम्ही दुनियाभरचा. हा.
गरम गरम भजी, नरम नरम पाव.
अच्छा, तुमची वडापावची गाडी आहे का?
गरम गरम भजी, नरम नरम पाव. ते बोलले चल खाऊ पिझ्झा, मी बोलले नको, मला आवडतं वडापाव.
हा, म्हणलं ना वडापावची गाडी आहे त्यांची. वहिनी, तुम्हाला एक प्रश्न विचारू? तुमचा भाऊ म्हणून विचारतो, विचारू का?
हा, विचारा.
जेवले का?
हो.
खाऊन पिऊन डाईटवर जाऊ नका फक्त. डाईट सूट व्हायचं नाही यांना, म्हणून बाकी काही नाहीये. म्हणून भाऊ म्हणून विचारलं. पण छान आहे, तब्येतीची काळजी घ्या, मस्त दष्टपुष्ट राहायचं. मग काय ते वारे का हलून उडून जायचे एखादी. बोला.
माझं नाव कल्याणी पंकज कन्नाके.
माझं नाव क्रांती नाना मळेगावकर. पुढे?
ओल्या ओल्या केसांना शालू द्या नेसायला.
नाही, टावेल द्या पुसायला. टिंबटिंबांचं नाव घेते, पैठणी द्या नेसायला. हा, हा. माझ्या मागे ह्या म्हणती बाई, नवऱ्याचं नाव कोण दुसरी बाई घ्यायची का कधी?
राव.
हा, उखाण्यात कुठे घेतलं?
घेतलं ना. ओल्या ओल्या केसाला टॉवेल द्या पुसायला, पंकजरावांचं नाव घेते, पैठणी द्या नेसायला.
तुम्ही घातलेली येतेच बाजू या. हा.
अस्मिता अजित सावंत.
काय म्हणला?
अस्मिता अजित सावंत.
दत्ता एकदा गेटला जाऊन ये फक्त. दत्ता कुठे गेला? मॉन्टस बिंटस नको घेऊ, 4 मॉन्टस कमी होते, फक्त बाहेर पोस्ट कर ऐकू का बघ. हा,
केळीचं पान चुरचूर कापतंय.
मग कापायचंच नाही. हा,
Comedy गाणं.
अच्छा Comedy बर असं घ्या.
केळीचं पान चुरचूर कापतंय, केळीचं पान चुरचूर कापतंय, सासूच्या कार्टाला पाहावंसं वाटतंय.
व्हिडिओ कॉल करा लगेच बघा, टेन्शन नको डोक्याला. या. हा,
मनीषा शरद सोनवणे.
मनीषा शरद सोनवणे. पुढे.
गुलाबाचं फूल सुंदर.
सुंदर. हा, पुढं. ओ मेरे दिल के अंदर.
गुलाबापेक्षा सुंदर कळी गुलाबाची.
नेमकं ठरवा तुम्ही काय म्हणायचंय. आधी सुंदर म्हणताय मग कळी म्हणताय इकड्या. हा, काय म्हणले?
गुलाबापेक्षा सुंदर गुलाबाची कळी, शरदरावांचे नाव घेते होम मिनिस्टरच्या वेळी.
वा, या.
प्रतीक्षा तुषार गिरंगे.
गिरेंगे, बर, उसके नहीं आगे गिरेंगे बोलो.
गणपती पुळेचा गणपती, तुळजापूरची तुळजाई, तुषाररावांचं नाव घेते विघ्नेशची आई.
वहिनी गुलाब लावलाय का दाखवा. बाई, ते प्लास्टिकचा आहे तरी म्हणलं सुकला कसं नाही, टवटवीत आहे गुलाब. या इकडे. का काय परिचय?
मोनाली विक्रम तुपे.
तुपे, बर. पुढे.
लाल मणी तोडले, काळे मणी तोडले, विक्रमरावांसाठी आईबाप सोडले.
कुठं नाशिकच्या कुंभमेळ्यात? बिचारी सरळ असं म्हणाली जणू आमच्या भावाला बायकोच कोण देत नव्हतं. या परेड सावधान.
मोनाली विलास पाटील.
मोनाली विलास पाटील.
अक्कलकोटचे स्वामी, शिर्डीतले साई,
सांगा तुम्ही कुणाची आई?
दर्शन दुर्वेची आई.
हा,
मंगल शिवाजी ढोरे.
मंगल शिवाजी
ढोरे.
ढोरे, बर. त्याच्या मोहरे, मग ढोरेच्या मोहरेच ना, उखाणा मोहरे म्हणजे नेक्स्ट. हा,
पाची पांडव सहावी द्रुपदा सातवी सती, शिवाजीरावांसारखे मिळले पती, देवा तुझे आभार मानते.
बऱ्यात काय करता आपण?
हो. जॉब.
वाटत नाही हो.
बसून असतो ना.
अच्छा, बसून असता. हा, मग उभा असते तर काय तुम्ही वारडीवरून गेले असते का? बिचारी म्हणते बसून असते म्हणून असे. असू द्या माऊली, माणसाने असंच राहायचं. आयुष्य छोटं आहे. केवढं आहे आयुष्य?
छोटा.
छोटं आहे. आपण मोठं राहायचं. आयुष्याचं काय करायचं आपल्याला? तुम्ही का बसा हो डोरे मोरे. हा, बोला वहिनी.
प्रिया हर्षल लोहकरे. सोन्याच्या मंगळसूत्रात मणी आणि डोरले, हर्षल रावांचं नाव माझ्या हृदयात कोरले.
मंगळसूत्र ही सौभाग्याची खूण.
कोण कुणाची खून आहे?
सौभाग्याची खूण.
कोण?
मंगळसूत्र.
हा, पुढं.
ओम रावांचं नाव घेते ताऱ्यांची सून.
हा, या बोला.
सुप्रिया शशांक नेरकर.
ज्ञानेश्वरांनी लिहिली ज्ञानेश्वरी. तुकाराम.
तुकारामांनी लिहिली गाथा, टिंबटिंबाचं नाव घेऊन ठेवा तुमचं चरणी माथा. ठेवा जा.
Pushpanjali Rohit Sanap. 1 - 1 = 0. Rohit Rao is my hero.
छान. दूध सी सफेदी निरमा से आई, रंगीन कपड़ा भी खिल खिल जाए, सबकी पसंद निरमा वॉशिंग पावडर.
भूमिका सूरज साळुंके. इंग्लिशमध्ये चंद्राला बोलतात मून, मी
हा हा हा, काय गडबड नका करू. इंग्लिश मध्ये
चंद्राला बोलतात मून,
आला आला. हा, पुढे.
मी आहे साळुंके घराण्याची सून.
हा, कुठे शॉपिंगला गेलते? मग पिशवी का घेऊन फिरायला लागले? हा,
पैसे पैसे.
त्यात त्यांनी 500 रुपये दाखव, मी 500 देणार त्यांना.
नाही आहेत 500.
त्याच्यामध्ये फक्त मोबाईल आहे.
मोबाईल आहे.
मला कसं कळलं? मी का पाकिट मार आहे का? अहो पैसे कोण ठेवतच नाहीये, कळलं का? त्यात मोबाईल आहे, त्याचं वजन झाले, बाकीचं काही नाही. ह्याला किस्सा नाही म्हणून तरी पर्स आणली.
त्रिवेणी चव्हाण.
बरं, आणि ते दुसरे चव्हाण हे वाले ज्यांचं वाटोळ झालं, त्यांचं नाव घ्या ना मध्ये.
घरी आहेत. त्यांचं नाव <laughs> त्रिवेणी बबलू चव्हाण.
बबलू, बबलू चव्हाणांच्या मिसेस आहेत या. बर, पुढं.
निळे निळे पाणी, हिरवे हिरवे रान, बबलू रावांचं नाव राखून घेते त्यांचा मान.
बरे आहेत ना तुम्ही?
राखून मान.
कुणाचा?
बबलू रावांचा.
हा, नाव कुणाचं? त्यांचाच मान राखून नसतं आई. हिरवे हिरवे रान, काय म्हणले ते? निळे निळे पाणी, हिरवे हिरवे रान, बबलूरावांचं नाव घेते, राखून सगळ्यांचा मान. काही ठोकायला लागले, आम्ही ऐकून घ्यायचं का? या इकडं. हा,
दीपिका प्रकाश चौधरी.
दीपिका, बर, पुढे.
सोन्याची अंगठी, चांदीची पैंजण, प्रकाशरावांचं नाव घेते, सर्वजण ऐका.
सगळ्यांना जेवायला सोडू का 2 मिनिटं? एक ब्रेक घेतो, कारण की बाईचा उखाण्याचा मेळ बसना कुठं. हा, या, बोला.
अश्विनी गणेश नाईक.
अश्विनी, काय दोन्ही भांडी करायचे ती? काय गरज आहे येणं म्हणायचं? पुढे.
चांदीचं जोडवं पतीची खून, गणेशरावांचं नाव घेते, नाही घराण्याची सून.
होय, छान घातले हो.
इथून आणलं, अफगाणिस्तान.
अफगाणिस्तान? तिकडे काय मासे मारायचं काम आहे? तिकडे कसं गेलते?
माझं नाव ज्योत्स्ना मंजुनाथ हिरेमठ.
हिरेमठ, ओके. पुढे, तुमचं लग्न कधी झालं?
2012.
12 मध्ये. 12 आणि 10 22, म्हणजे 10 वर्षापेक्षा जुनं कॅसेट आहे ना. मी 10च्या आत बोलवल्या होत्या. असू द्या, ऍडजस्ट करून घेऊ आपण. हे ह्याच्यामुळं हा.
एक बाटली दोन ग्लास.
एक बाटली. हा, तुम्ही अफगाणिस्तानला हेच करायला गेलते. या अफगाणिस्तानला तेवढंच करायला गेलते. एक बाटली दोन ग्लास. चकण्यामध्ये काय होतं?
एक बाटली दोन ग्लास, मंजुनाथ माझे फर्स्ट क्लास.
वा, मग अफगाणिस्तानला घेऊन जातात मला फर्स्ट क्लासच पाहिजेत ना. या. हा, तुम्ही बी ते एकच घातलंय ना, वन पीस? वा, छान आहे. हा,
तेजश्री गणेश म्हस्के.
मस्के. त्याच्या पुढे?
श्री छत्रपती शिवाजी महाराज आहे स्वराज्याचा हिरा, गणेशरावांचं नाव घेऊन उखाणा करते पुरा.
वा, धन्यवाद. या.
अंजली मुकुंद पिंपळे.
अंजली, तुम दिल की धड़कन में. पुढं?
रुसलेल्या राधिकेला कृष्ण म्हणतो हास, मुकुंदचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
वा, धन्यवाद. हाय. ये आंखें, ये चेहरा, ये मुंह, इंसान हो या परी हो, कितना प्यारा तुझे. काय नाव आहे?
नम्रता उमेश वाघमारे.
वाघमारे. बर, पुढे? आम्ही बिबट्या. अहो, आता बिबट्या जास्त आहे ना सगळीकडे. वाघ कमी झाले, बिबट्या जास्त आहेत. हा.
लता मंगेशकर गाण्यात होत्या कुशल, उमेश रावांचं नाव घेते तुमच्यासाठी स्पेशल.
वा, धन्यवाद. या दादा, ह्याच्या पण एकदा वायरी हलून बघ. हे बी इकडे आलं वाजवते बघ. अरे वाजव रे, आवाज आल्याशी मूड नाही येणार रे. अजून 10 मिनिट असू दे, काय अडचण नाही. 8:45 पर्यंत वाट बघतो रे. हा.
ऋतुजा केतन कदम.
ऋतुजा केतन कदम. पुढे?
कडू कडू कारले सासूबाईंनी चारले.
सासूबाईने चिरले का चारले?
ते.
बर, हा, पुढे?
कडू कडू कारले सासूबाईंनी चारले, केतनरावांसोबत पाहते मूवी, बाहुबलीला कटप्पाने का मारले?
हा, मला काय माहिती, मी काय कामाला आहे त्यांच्याकडे? हॅलो बाहुबली, क्यों मार दिया इसको? तो बाग नाही का माझा तो? अरे बहिणी, तुम्ही या ना. या हो, या या. बिचारे एवढी छान तयार होणार. या या, मग या, उभे राहते, या या.
ते असं करा एकदा असं. हो, तुम्हाला माहिती आहे का, हे सिंगल खाली आलं ना, सिंगल असं करायचं. हे असं आलं ना, स्ट्रेटनिंग कंडिशनर शॅम्पू केलं ना, आणि ज्याने ॲब्रो केलेत ना ते बिचारी तोंडाने नाही बोलत, अशी बोलतो. पण ते लुकिंग सो छान बरं का, खूप सुंदर तयार होऊन आलात. तुमचं का पार्लर आहे का? कोर्स केलाय? फाउंडेशन बरोबर लागले हो. बरेच जणींचं फाउंडेशन हा खरं आहे ना, जर माहिती नसेल फाउंडेशन लावलं कसं दिसतं ते, यांचं बरोबर झाले मॅचिंग, म्हणून कौतुक केलं तुमचं, बाकी काही याच्यामध्ये नाही. हा,
गायत्री अंकुश राठोड.
राठोड.
भूगोलाच्या पुस्तकाला इंग्रजीचं कवर.
नसते हो. इतिहासाच्या पुस्तकाला भूगोल असेल, इंग्रजी कुठं, भूगोल कुठं, जागृती कुठं, इंग्रजी कुठं, इतिहासाच्या पुस्तकाला
इंग्रजीचं कवर.
हा लावताना लाईट गेली होती का? हा, सांगा बरं तुम्ही कोणाशी लवर?
अंकुश रावांची रवर.
हा, ते वाटलंच होतं मला. या, ऐकू येते ना?
हो हो.
हा, बोला.
कौशल्या आकाश घोडके.
घोडके, येस. पुढे?
नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घ्यायचं, नवरोबांना शेवटी आहोच म्हणायचं. शंकराचे प्रसिद्ध देवस्थान आहे काशीला.
बर बर, हा बोला बोला.
हॅलो.
ऐकू
हॅलो.
येते ना? कन्नड बोलता तुम्ही?
येस.
कन्नड ಬರ್ತೀರಾ?
ಯಾರ್ ಗಾಡಿ ಕಡಿಮೆ ಇದು ಕಿಯಾ ಗಾಡಿ ಯಾರ್ದಿತ್ತಂದ್ರು ಆಟೋದಾಗ ತರ ತೆಗೆದಾಕಿ.
हा हा, ನಿಮ್ ಕೆಲ್ಸ ಮಾಡಿ ಕಿಯಾ ಗಾಡಿ ಬರ್ತೀನ. हा, ते बाबाचं टोन तसं वाटलं सोलापूरकडनं आले म्हणून, अक्कलकोट.
ಧನ್ಯವಾದ.
येस येस येस. हा, कुठं आलतो आपण? अक्कलकोटला.
नाव घ्या, नाव घ्या, नाव नाव.
नाव काय घ्यायचं? टिंब टिंब नावच म्हणायचं. हा बस. आता सोनूचे पप्पा या या. त्यांना कोणी निवडलं? तुमचं 10 वर्षापेक्षा जुनं आहे, बसून घ्या. दुसऱ्या वहिनी नाही नाही, ऐका, 10 पेक्षा जुनं आहे त्यांचं. किती किती झालं लग्न? कसं थांबा, उड्या मारायचा गेम आहे हो. पुन्हा काय होतं, पडलं धडलं माझ्या जीवावर ताप होतोय. या, सुंदर, सो प्रिटी, मेरे सौंदर्य का राज डव शॅम्पू.
सुदिती गणेश भावसार.
भावसार, ओके. पुढे?
सौंदर्याच्या बागेत चंद्र सूर्य झाले माळी. सौंदर्याच्या बागेत चंद्र सूर्य झाले माळी.
मग पाणी कोण घालतंय?
नाही माहिती.
मग आता संध्याकाळच्या वेळी म्हणा. हा,
हा, संध्याकाळच्या वेळी.
काय
थांबा.
कुठं? हा हा, चंद्रसूर्याच्या ह्याच्यामध्ये झाले माळी, टिंबटिंबांचं नाव घेते राजेंद्र भाऊ तरस यांच्या वाढदिवसाच्या वेळी.
आणि होम मिनिस्टरच्या वेळी.
हा, पण ते टिंब टिंब भरले नाही की तुम्ही?
हा, सॉरी.
आता ग्रहणच लागलं चंद्र सूर्याला. हा, काय म्हणले?
सौंदर्याच्या बागेत चंद्र सूर्य झाले माळी.
कन्फर्म.
गणेशरावांचं नाव घेते तरसदादांच्या
हॅपी बर्थडेच्या
होम मिनिस्टर खेळाच्या वेळी.
वा, जमलं जमलं. हा, या वहिनी इंस्टाग्रामला आहेत का?
आहेत.
रील बनवा. गुलाबी साडी आणि लाले लाले लाल, दिसते मी छान राया फोटो माझा. हे नखरवाली कुठे निघाली घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझी गोधडीची चाल. गुलाबी साडी आणि लाले लाले लाल, दिसते मी छान राया फोटो माझा काढ. दिसली की अनाऊन्स करतो.
बाबर.
पुढे.
हवा नव्हती वेगाने.
हा हा हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षाही जास्त त्याचा वेग होता.
हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षा वेगही त्याचा जास्त होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा इरादा एक नेक होता. जिजाऊंचा लेक तो लाखात नाही जगात एक होता.
हे देवा, माझ्या काही इच्छा लक्षात ठेव.
मी दगड झाले मी,
सह्याद्रीचा होऊ दे, रायगडाची होऊ दे, भवानी तलवार होऊ दे, वाघ नक्या होऊ दे.
माती झाले मी, तलवार झाले मी, वाघ नको वाघ, वाघ नको वाघ नख्या होऊ दे.
हे जमलं नाही तर हसत हसत मरणारा शिवा काशीद होऊ दे.
हे जमलं नाही.
या जन्मात मी खुश आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात येऊन. टिंबटिंबांचं नाव घेते. जय महाराष्ट्र. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूयात कार्यसम्राट.
या ठिकाणी राजेंद्रभाऊ तरस सोशल फाउंडेशनच्या वतीने राजेंद्रभाऊ तरस यांचं अभिचिंतन करण्यासाठी उपस्थित राहिलेले आपले लोकप्रिय मावळ लोकसभेचे लोकप्रिय महासंसद रत्न खासदार माननीय श्री श्रेयस बाप्पा बारणे.
एकदा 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 थांबा, एकदा.